तुमचं आयुष्य बरबाद करणाऱ्या या गोष्टी कधीही करू नका. जर तुम्हाला जीवनामध्ये सुख हवं असेल तर 1. ऑनलाईन गेम कधीही खेळू नका, कारण त्यामध्ये आपला वेळ आणि पैसा दोन्हीही वाया जातं. त्या जुगारामुळे अनेक संसार मोडलेले आहेत. 2. सध्या फोनमध्ये लॉटरी लागली असे कॉल येत आहेत, त्यांना बळी पडू नये. 3. जास्त महाग मोबाईल घेण्यात पैसे घालवू नये, कारण सर्व मोबाईलमध्ये आपण शेवटी काही विशेष ॲप वापरणार आहोत. 4. मोठ्या आवाजात गाणी लावून बाकीच्या लोकांना त्रास देऊ नका. 5. फेक न्यूज पसरवू नका. 6. कधीच कोणाला शिव्याशाप देऊ नका. 7. दारू सिगरेटचं व्यसन कधीही करू नका. 8. कोणालाही कधी पैशावरून फसवू नका. 9. कशाचीच कधीही चोरी करू नका. 10. कोणालाही कधीही मुद्दामून मानसिक किंवा शारीरिक त्रास देऊ नका. 11. मित्र आणि व्यवहार कधीच एकत्र करू नये, असे केल्यास संबंध वाईट होतील. 12. कधीही तुम्ही दुःखी असाल तर सगळ्यांनाच दुःख सांगत बसू नये, काही खास लोकांना ते सांगावे. 13. डोक्यात राग धरून सूडवृत्तीने वागू नये. 14. कोणत्याही मित्राला उसने पैसे देऊ नका आणि दिलेच तर ते कधी परत मिळतील याचा काही मनात विचार आणू नये. 15. नातलग काय बोलतील यावर लक्ष देऊ नये, कारण आयुष्य तुमचे आहे आणि त्यात पाहुणे मंडळी खूप घोळ घालत असतात. 16. कधीच दुसऱ्यावर अवलंबून राहू नये, कारण माणसे कधी बदलतील हे आपण सांगू शकत नाही. 17. तुमच्या गरजा आणि इच्छा कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला दाखवू नका. 18. जास्त अहंकार बाळगू नये. 19. व्यायामशाळा आपण रुजू करणार असाल तर कोणा मित्राला घेऊन जाऊ नये. असे होते की परत मित्र कंटाळा करतो, त्यावेळी आपणही जिमला जात नाही. 20. कठीण परिस्थितीत असली तरीही हार मानू नका. 21. कुठल्याही वस्तूंचा अतिवापर करू नये, नाहीतर नुकसानच होऊ शकते. 22. जास्त वेळ रात्री जागत बसू नये, त्यामुळे शरीरावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. 23. जीवन साथीदाराला कधीही फसवू नका. 24. आपल्याजवळ विषारी वाटणारी माणसे असतील तर त्यांच्यापासून दूर राहावे. 25. तुमच्या अपयशासाठी कधीही कोणाला दोष देऊ नका, जरी ते बऱ्याच वेळा महत्त्वाचे असले तरी सुद्धा शांत राहा. 26. इतर धर्माच्या श्रद्धा आणि प्रथा यांचा कधीही अनादर करू नका.
27. बाहेरच्या लोकांना घरातल्या गोष्टी सांगू नये, नाहीतर आपला मजाक होऊ शकतो. 28. जाणून बुजून कधीही कोणाचा अपमान करू नका. 29. तुमच्या खराब मूडमुळे कुटुंबातील सदस्यांवर चिडचिड करू नका. 30. काल्पनिक जगात कधीही रडू नका. 31. कधीही अव्यावहारिक गोष्टींची इच्छा करू नका. 32. कोणत्याही कठीण परिस्थितीतून पळ काढू नका, तर धैर्याने तोंड द्यायला शिका. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.